विरोधकाच्या विरोधाला काहीतरी विरोधक विरोध करायचा विरोधकांवर काहीतरी तोंड सुख घ्यायचं हे राजकारण असतात काय अवस्था झाली हे बघितली असती त्यांनी जनतेनं कळाली असती तू काम ते, ते पाहिजे जातीचे काम उद्धव ठाकरे हे कसलेला पैलवान आहे ज्या परभणीनं शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून मान्यता दिली त्या परभणी जिल्ह्यातला उमेदवार सुद्धा शिंदेगड शिवसेनेकडे घेऊ शकला नाही याच्यापेक्षा आणखीन काय दुर्दैव असू शकतो तुमच्यामध्ये जे अहंकार होता ज्या अहंकारानं तुम्ही बाजूला सरकलात का मजबुरी पोटी गेलात का लाचारी पोटी गेलात की काय ते तैसेची राहावी चित्ती असू द्यावे समाधान आलेल्या प्रसंगाला समोर जायची तयारी ठेवली पाहिजे धनुष्यबाण जरी नसला तरी मशाल बी काही कमी नाही निवडणूक म्हणल्यावर आरोप प्रत्यारोपी होता निवडणुकीमध्ये प्रचार करताना त्यांना काहीतरी मुद्दा लागतो विरोधकांच्या विरोधाला काहीतरी विरोधक विरोध करायचा विरोधकांवर काहीतरी तो तोंड सुख घ्यायचं हे त्यांचं ते राजकारण ह्या गोष्टी चलत असतात पण आम्ही त्यांच्यावर काही आरोप केले नाहीत आम्ही सत्यता समोर ठेवूनच बोललोत आम्ही जे केले तेच सांगितले भविष्यातही आणखीन बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या केल्या आम्ही ते, ते उसळ्या उस आम्ही एक पत्रक काढून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूच जनतेपर्यंत परंतु काल दोन दोन उपमुख्यमंत्री येऊन सुद्धा ह्या मंडपामध्ये सगळ्या पुढच्या रिकाम्या होत्या अशी परिस्थिती होती सुदैवानं तुम्ही कोणी खुर्च्या <laughs> दाखवल्या नाही त्या जर दाखवल्या असत्या तर दोन उपमुख्यमंत्री सभेला जाऊन काय अवस्था झाली हे बघितली असती त्यांनी जनतेनं कळाली असती पण ठीक आहे आजचं तरी किमान सगळं दाखवा म्हणजे कालचं आजच्या ती अनालिसिस बरोबर होईल त्यावेळेला स्वाभिमानाने पाटलांच्या विरोधात भाजपचे लोक तुका म्हणे पाहिजे जातीचे <laughs> एड्या काम नव्हते <नुण>। उद्धव <laughs> ठाकरे <नुण>। हे <laughs> कसलेला पैलवान आहे बाळासाहेबांच्या वंशज आहे विरोधकांशी मित्र पक्षाशी कसे वागणूक द्यावी कशी वागणूक त्याच्याशी घ्यावी हे जाणणारा नेता आहे भाजपवाल्याला कधीही त्यांनी ते त्यांच्या काळामध्ये कधी लुकून लुडबुड करू दिली नाही आणि ज्या दिवशी केली त्या दिवशी बाजूला निघाले मग हिने आम्हाला संपवण्याचा घाट घातला पण आज घाट घालून हेच बेजार आहेत चार चार पाच पाच पक्ष गोळा करून सुद्धा ह्यांना लोकसभेच्या निवडणुका मागच्या वेळा जिंकता येत नाहीत अशी परिस्थिती सध्या देशाची आहे आपल्या राज्याची आहे त्यामुळे हे बैरा मे शादी मे अब्दुल्ला दिवाना अशी परिस्थिती ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांची झालेली आहे शिवसेना घेऊन ते गेले आता टिकवण्याचं मोठा आव्हान समोर आहे ज्या परभणी जिल्ह्यानं शिवसेनेला धनुष्य बांध दिला ज्या परभणीनं शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून मान्यता दिली त्या परभणी जिल्ह्यातला उमेदवार सुद्धा शिंदेगड शिवसेनेकडे घेऊ शकला नाही याच्यापेक्षा आणखीन काय दुर्दैव असू शकतात जागा महाविकास आघाडी जिंकल महाराष्ट्रामध्ये असतो आता महाविकास आघाडीचा मी काही एवढा अभ्यास केलेला नाही सगळ्या देश राज्य पातळीवरचा पण निश्चित भारतीय जनता पार्टीपेक्षा जास्त जागा जिंकेल एवढा आत्मविश्वास आहे आपली आपण करावी सोडवण आधी आपलं आपलं बघू शेख आपली आपली देख बातमी ज्यांना उमेदवारी मिळाली त्यांची रद्द होण्याच्या मार्गावर आहे काय वाटते म्हणजे जसे की खासदार बघा आता तो त्यांचा विषय आहे त्यांच्या सोबत ज्यांनी विश्वास ठेवून गेले त्यांचा किती ठरतो येणारा काळ आपल्याला दाखवल एकाचा गळबळी कृपाल तोमाने साहेबांचा त्याला म्हणलं ते दिले विमान खाड ऐकलं नाही बाबा गेले दशम्या गेल्या ते लढले पाहिजे हो असं माझं मत मित्र आहे माझ्या जवळचा वाशीमध्ये तर भाजप त्यांना म्हणून जाईल की काय तुमची अवस्था आहे गवळी गवळी पाच वेळ आला एवढी पाच वेळ निवडून आला म्हणाल ना तुम्हाला तुम्ही जे पेरले ना तेच उगवणार आहे पेरल्यावर उगवते ज्यावेळी नाही उगवत <laughs> तुमच्यामध्ये जे अहंकार होता ज्या अहंकाराने तुम्ही बाजूला सरकलात का मजबुरी पोटी गेलात का लाचारी पोटी गेलात ती काय ठरवणार मुख्यमंत्र्यांबाबत असून कडे आपण मुख्यमंत्र्यांविषयी काय बोला एवढे मोठे माणसं <laughs> दोन हजार चार ला सोबत आम्ही आमदार निवडून आलो पण ते मुख्यमंत्री झाले मी आणखी इथंच आहे बघा आज परभणी लोकसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने मी आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना लोकांचा कसा उत्स्फूर्त प्रतिसाद होता हे आपण उघड्या डोळ्यांनी सर्वांनी बघितलं आहे त्यामुळे परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बाले होता आहे आणि उद्याही राहणार आहे यामध्ये कुठलंही दुमत नाही जे लोकं काल म्हणत होती की मोदीच्या नावावर पाण्यावर दगड तरतात आणि हे मोदीच्या नावावर नाही तरच एकोणीसशे एकोणनव्वद पासून हे शिवसेनेच्या नावावर तरतात परिशन हो। हे म्हणणाऱ्याने जरा आत्मपरीक्षण करावं आजचा जल बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की हे शिवसेनेची देण आहे ही बाळासाहेब ठाकरेंची देण आहे ही उद्धव ठाकरेंची देण आहे आणि शिवसेना ही ठाकरेंची आहे त्यामुळे कोणी आयरा गैरा नत्तू तू खैरा उठून म्हणेन माझी शिवसेना आहे हे काही भ्रमात राहू नका मतदार राजा जागरूक आहे उद्या निवडणुकीत तुम्हाला दाखवून देईल ही शिवसेना कोणाचं धनुष्यबाण नाही किती मोठा संघर्ष आहे ठीक आहे ठेवलेली अनंत तैसेची राहावे चिते असू द्यावे समाधान आलेल्या प्रसंगाला समोर जायची तयारी ठेवली पाहिजे धनुष्यबाण जरी नसला तरी मशाल बी काही कमी नाही आणि बदलत्या समीकरणानुसार मशाल बी आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे ठीक आहे आपल्यावर अन्याय झालाय आपलं धनुष्यबाण हिरावून घेतलाय आज ना उद्या ते आणखी मिळेल अशी अपेक्षा करू पण आज मशालच्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक लिपू आणि जिंकून दाखवू एवढं आपल्याला या निमित्तानं दोन मूक आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि क्लिक करा आणि रहा आमच्या सोबत अपडेट